बळीराजा, आता तरी जागा हो बाबा. तुझ्या कष्टाच्या कमाईमधून तू ज्या रात्रंदिवस तू त्या ऊसाला पाणी घातलं आणि आज तुझा ऊस जेव्हा 1 नोव्हेंबरपासून, मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं, गळीत हंगाम सुरू होणार आहे. 1 नोव्हेंबरपासून तू जो ऊस कारखान्यावर घेऊन जाणार, त्याच्या तुझ्या प्रति टन 15 रुपये कट होणार. का तर म्हणे अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं, शेतकऱ्याच्या डोक्यावरचं छप्पर गेलं, म्हणून तुमच्या ऊसातून 15 रुपये कट करणार आणि ते त्यांना देणार. का बाबा? अतिवृष्टी झाली ती मग काय ऊसावर नाही झाली का? ज्या शेतकऱ्यानं ऊस उत्पादक जो शेतकरी आहे त्याच्या ऊसावर पाऊस पडला नाही का? अतिवृष्टी झाली नाही का? पुरामध्ये तो ऊस वाहून गेला नाही का? नुकसान झालं नाही का? मग असं करून शेतकऱ्याकडूनच जर पैसे काढून जर शेतकऱ्याला तुम्ही देता, एक पद्धतीने तुम्ही लगान वसूल करताय. ज्या लगान चित्रपटामध्ये जे भारत जे वासी होते आपले त्यावेळेचे आणि इंग्रज, त्यांनी लगान जर तुम्हाला माफ करायचं असेल तर तुम्हाला आमच्या संग क्रिकेट खेळावं लागेल. हे क्रिकेटचं नावही कधी ऐकलं नव्हतं, क्रिकेटची बॅट बॉल का असतो हा प्रकार त्यांना माहीत नव्हता, पण त्यांना शिकावं लागलं, जिद्दीनं खेळावं लागलं आणि त्या जिंकावं लागलं लगान माफ करण्यासाठी. आता खऱ्या अर्थानं या सत्ताधाऱ्यांनी ना शेतकऱ्यांसंग एक लगान माफ करण्यासाठी एक पद्धतीचं लगानच आहे. प्रति टन 15 रुपये तुम्ही वसूल करतायत. पूर्वी 5 रुपये कट व्हायचे, नंतर 5 रुपये मुख्यमंत्री सहायतासाठी कट व्हायचे, तुम्ही त्यात 5 रुपये वाढवलेत. एक पद्धतीनं तुम्ही लगान वसूल करतायत. अशा पद्धतीने आपण आता तुम्ही सत्ताधारी आणि शेतकऱ्यांमध्ये आपण एक खेळ लावू, आत्महत्या, आत्महत्याचा क्रिकेट सारखाच खेळ आहे. कोण जास्त आत्महत्या करू बघू. अहो, माझा आज पिसलेला गांजलेला, ज्याच्या डोक्यावरचं छप्पर गेलं, त्याची शेत जमीन, त्याच्या जमिनीतली वाळू माती वाहून गेली, ज्याचे जनावर वाहून गेले, ज्या डोक्यावरचं छप्पर गेलं, फक्त कपड्यांनी तो बाहेर पडला, आजही तो उपाशी तापाशी आहे. तुम्ही त्याला मदत करू शकत नाही. तुम्ही त्या शेतकऱ्याला मदत करण्यासाठी शेतकऱ्याच्याच कष्टाच्या कमाईमधून तुम्ही प्रतिटन त्या ऊसाच्या गाळपामधून काढणार आणि त्यांना मदत करणार. अहो, तुम्ही सत्तेत येण्यासाठी मुख्यमंत्री साहेब, तुम्ही या मिंदेसारख्या गद्दारांना प्रत्येकी 50-50 खोके देतात. तुम्ही या लाडक्या बहिणीसाठी 1500 रुपये देतात, ज्या 1500 रुपयामध्ये तेल, मीठ, मिरची सुद्धा तिचा हप्त्यात.